जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार परमार घराण्याची कुलदेवी गडकालिका माता हिला वंदन करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज धार घराण्याची राजधानी धारानगरी हिचा इतिहास आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. धारानगरीचा इतिहास म्हणजेच परमार पवार घराण्याचा इतिहास आणि त्या नगरीचं जे वास्तव्य किंवा ती नगरी उभारली गेली याचा उल्लेख जो येतो तो जौनपूर येथील ईश्वरवर्मन यांच्या खंडित अशा शिलालेखात इसवी सन 500 ते 600च्या दरम्यानचा हा शिलालेख आहे आणि तिथं धारानगरीचा उल्लेख येतो, माळव्याचा उल्लेख येतो. इसवी सन 629 ते 645 या काळामध्ये चिनी प्रवासी हेयुन संघ भारतात आला होता आणि इथं राहिला होता आणि त्याच्या प्रवास वर्णनामध्ये माळवा व अवंतीचा उल्लेख आहे. त्यामुळे माळव्याची राजधानी ही धारानगरी होती. अर्थात त्या काळामध्ये धार पवारांचं राज्य नव्हतं, परंतु कोणत्या तरी घराण्याचं त्याच्यापूर्वी राज्य होतं. कदाचित चालुक्य घराण्याच्या ताब्यातही ती राजधानी असण्याची शक्यता आहे, परंतु खऱ्या अर्थानं धारानगरी हे नाव परमार घराण्याशी जोडलं गेलं आणि धार पवार घराण्याची राजधानी म्हणून ती प्रसिद्धीस आली. इसवी सन 9व्या शतकामध्ये धारानगरी ही परमारांच्या आधिपत्याखाली आली आणि वैरीसिंह परमार किंवा पवार, त्या परमाराचं पुढे आडनाव पवार असं झालेलं आहे, त्यांनी या धारानगरीमध्ये राज्य करायला सुरुवात केली. पुढे या धार पवार घराण्यातील राजांनी एक आघाडी सत्ता स्थापन केली, कारण यवनी आक्रमणं व्हायला लागली होती. आणि मग हे सर्व रजपूत राजे धार परमारासहित जेवढे म्हणून छोटी छोटी राज्य होती त्या सर्व राज्यांनी एकत्र येऊन एक आघाडी सत्ता स्थापन केली आणि त्या सत्तेचे प्रमुख होते धारानगरीचे परमारवंशीय राजे. अर्थात त्यामुळे परमार वंशाची राजधानी खऱ्या अर्थाने उज्जैनला होते सुरुवातीच्या काळामध्ये आणि त्यानंतर मुख्य राजधानी उज्जैन व कुलराजधानी ही धारमध्ये होती. आणि पुढे आपत्कालीन राजधानी म्हणून मांडवगड किंवा मंडू असं म्हणतात, ती डोंगराळ भागामध्ये किंवा पहाडी भागामध्ये आहे. त्यामुळे आपत्कालीन राजधानीचा उपयोग त्यांना शत्रू चालून आल्यानंतर त्या राजधानीचा, कारण तिथं किल्लाही होता आणि पहाडी प्रदेश होता, त्याच्या आश्रयाने परमार राजे लढायचे आणि त्यामुळे आपत्कालीन राजधानी म्हणून मंडू हे केंद्र त्यांचं परमारांचं होतं. या भागामध्ये काही वर्षापूर्वी मी माझ्या परिवारासह जाऊन आलो. धार, मांडवगड, उज्जैन आणि तो जो प्रदेश एकूण पाहिला निसर्गरम्य प्रदेश आहे. आणि या प्रदेशामध्ये जवळजवळ 400 वर्ष परमार पवार घराण्याने राज्य केलं. अर्थात ही धारानगरी जी आहे तिचं नाव का पडलं? धार पदरक नावाचं पूर्वी गाव होतं आणि पुढं त्याचा विकास होऊन धारानगरी असं तिला म्हणू लागले. आता धारानगरी किंवा धार का म्हणू लागले, तर ते मेटॉलॉजीचं केंद्र होतं, म्हणजे धातूचं केंद्र होतं. धातूपासून शस्त्रनिर्मिती तिथं केली जायची आणि शस्त्राला धार लावली जायची, त्यामुळे या नगरीचं नाव धारानगरी असं पडलं. प्राचीन भारतात मध्य प्रदेश व भोपाळ हा सगळा जंगली राजाच्या आधिपत्याखाली होता, म्हणजे जंगलाचा प्रदेश होता आणि छोटी छोटी जंगली राजे राजे म्हणून किंवा टोळी प्रमुख म्हणून, नायक म्हणून हे तिथल्या प्रजेवर राज्य करायचे. पुढं परमारांनी हे सर्व भाग आपल्या आधिपत्याखाली आणला आणि भोपाळच्या तिकडचा भाग शिंद्याने आपल्या आधिपत्याखाली आणल्यानंतर हे जंगली राजे नष्ट झाले आणि मग माळव्यामध्ये फक्त त्रिसत्ता निर्माण झाली, ती म्हणजे धारचे पवार, इंदोरचे होळकर आणि ग्वाल्हेरचे शिंदे हे तीन राज्य तिथं मराठ्यांचे झाल्यानंतर, स्थापन झाल्यानंतर जंगलराज नष्ट झालं. अर्थात धारला फार मोठं महत्त्व आहे. धार आणि मांडवगडमधून उत्तर भारतातून येणारे सर्व रस्ते तिथून दक्षिण भारतात येतात. मांडवगडमधून येणारे हे रस्ते काशी, कोटा आणि रतलाम असा महामार्ग त्या काळात जरी छोटा असला तरी तो मार्ग दक्षिणेकडे येण्याचा मार्ग आहे आणि त्याचं केंद्र येतं धार नगरी किंवा मांडवगड. धार इंदूरपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे आणि भोज राजाचं इथं प्रसिद्ध राजा ह्या घराण्यातील भोज राजा म्हणून राज्य करत होता. त्याचं राज्य उदयपूरपासून कोटापर्यंत राज्य होतं, म्हणजे एवढा मोठा विस्तार आणि महाराष्ट्रापर्यंत सुद्धा कोकणपर्यंत परमार पवार घराण्याचं राज्य होतं. भोज राजानं इसवी सन 1000 ते 1050 पर्यंत म्हणजे जवळजवळ 50 वर्ष राज्य केलं आणि हा राजा अत्यंत शूर, पराक्रमी आणि त्याचबरोबर विद्येचा, कलेचा भोक्ता होता. सांस्कृतिक विकास यांच्या काळामध्ये झाला. भव्य असं भोजशाला उभी केली. भोजशाला म्हणजे इथं अनेक प्रकारचे विद्वान जमा व्हायचे, लेखक, कवी जमा व्हायचे आणि साहित्यात रुची असणारी सर्व मंडळी त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम राजाने केलं आणि अशा प्रकारची भोजशाला तिथं निर्माण झाली होती. लोकोपयोगी अनेक कामं केली. लोकांच्या उपयोगाचे मोठा एक तलाव खोदला. त्या तलावाचं पाणी त्या जवळपासच्या प्रदेशाला मिळू लागलं आणि शेतीचा विकास झाला. अशा प्रकारचं धार पवार घराण्यातलं धारानगरीचं राज्य आणि त्यामुळे धारानगरी आजही धारला गेलात तर धार फार मोठं शहर नाही आहे, परंतु राजघराण्यामुळे त्याचा एक लौकिक आहे. आणि धारपासून काही अंतरावर देवास नावाचं दुसरं एक ठाणं मराठ्यांचं उभं राहिलं, ते परमार पवार घराण्यातील पवारांचं, म्हणजे पवारांची दोन राज्य तिथं निर्माण झाली. ती म्हणजे एक धार आणि दुसरं राज्य हे देवासला उभं राहिलं. अर्थात हे राज्य 1305च्या सुमारास अल्लाउद्दीन खिलजी नावाचा यवन आक्रमणकारी आला आणि त्यांनी रजपुतांची बहुतेक राज्य उत्तर हिंदुस्थानातील नष्ट केले, ताब्यात घेतले किंवा सगळे राज्य पराभूत झाले, कारण राजांचा मेळ नव्हता. राजा आपसात लढायचे, आपसात द्वेष करायचे, त्याचा फायदा खिलजीने घेतला आणि सर्व राज्य कोलमडली. त्यात परमार पवार घराण्याचं राज्यही 1305च्या सुमारास नष्ट झालं. त्यानंतर मग तुघलक आणि इतर यवन घराणी तिथं राज्य करू लागली. तो मांडवगडचा सगळा प्रदेश त्यांनी ताब्यात घेतला, धारचा ताब्यात घेतला. धारला किल्लाही आहे मोठा. आणि अशा प्रकारे ते राज्य त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर पुढे हे राज्य मोगलांच्याही ताब्यात गेलं. काही काळ मोगलांनी तिथं राज्य केलं, पण पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये मराठे उत्तरेकडे पराक्रम करत गेले आणि विशेषतः परमार पवार घराण्यानी, कारण हे घराणं मूळचं उत्तर हिंदुस्थानात, पवार हे मूळचे धारचे म्हणजे मध्य प्रदेश माळव्याचे, बाकी होळकर आणि गायकवाड आणि शिंदे हे महाराष्ट्रातले. हे तिकडं जाऊन जरी राज्य झाले तर त्यांचं मूळ महाराष्ट्रामध्ये होतं, दक्षिणेकडे होतं. आणि परमाराचं मूळ हे धारानगरीमध्ये, म्हणजे त्यांचे पूर्वज तिकडचे होते आणि ते तिकडं राज्य गेल्यानंतर दक्षिणेकडे सरकले आणि शिवाजी महाराजांच्या काळापासून ते स्वराज्यात सामील झाले. त्यांनी खूप मोठा पराक्रम केला. साबूसिंग पवार, त्यांचे पुत्र कृष्णाजी पवार, त्यानंतर बुवाजी, रायाजी, केरोजी अशी कृष्णाजी पवारांची तीन मुलं आणि त्यानंतरची सर्व पिढी ही मराठशाहीसाठी लढत राहिली. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये काळोजी पवार, संभाजी पवार, उदाजी पवार, आनंदराव पवार आणि त्यांच्या पूर्वीचेही सगळे यांनी संपूर्ण माळवा आपल्या ताब्यात घेतला. उदाजी पवारांच्याबद्दल असं म्हटलं जातं की जिधर उदा उदर खुदा, जिधर उदा उदर खुदा. उदाजी पवारांचं नाव ऐकलं तरी शत्रू चळचळा कापायचा. संभाजी पवारांचं, काळोजी पवारांचं नाव ऐकलं तरी मोगल पळ काढायचे. अशा प्रकारचा धाक पवार घराण्यातील या मराठा सरदारांनी तिकडे निर्माण केला. आणि शेवटी जेव्हा संपूर्ण उत्तर हिंदुस्थान मराठ्यांनी काबीज केला, त्यावेळेला जी वाटणी झाली सुभ्यांची, त्या धार आणि देवास हा सुभा हा पवार घराण्याकडे आला, ग्वाल्हेरचा सुभा हा शिंदे घराण्याकडे गेला आणि इंदूरचा होळकरांकडे गेला. आणि अशा प्रकारे पुढे तीच राज्य निर्माण झाली, ती स्वतंत्र राज्य निर्माण झाली. आता धारमधून बाहेर पडलेले 400-500 वर्षापूर्वीचे हे परमार पवार घराण्यातील लोक आपल्या पराक्रमानं स्वराज्यातसुद्धा त्यांनी मोठा पराक्रम केला. आणि पुढे 400 वर्षानंतर उदाजीराव पवार आणि काळोजीराव पवार यांनी पुन्हा आपल्या पूर्वजांची गादी 400 वर्षानंतर आपल्या हाती घेतली. धारमध्ये त्यांनी पुन्हा राज्य सुरू केलं, देवासला राज्य सुरू केलं. आणि अशा प्रकारे धार नगरीला किंवा धारा नगरीला पुन्हा परमारांनी वैभव प्राप्त करून दिलं. पुन्हा उदाजीराव पवार आणि दुसरे उदाजीराव पवार, आनंदराव पवार, मैनाबाई पवार यांच्या काळामध्ये या नगरीचा विकास झाला. अर्थात भोजराजांनी या राज्याला एक वैभव प्राप्त करून दिलं आणि त्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं या नगरीबद्दल, आद्य धारा सदा धारा सदा लंबा सरस्वती, पंडिता मंडिता सर्वे भोजराजे भुईस्तरे. आद्य धारा निराधारा निरालंबा सरस्वती, पंडिता खंडिता सर्वे भोजराजे दिवंगते. असं म्हटलं जातं की भोजराजे जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत सरस्वती तिथं निवास करत होती, वास करत होती. आणि भोजराजा गेल्यानंतर सरस्वती निघून गेली, कारण राज्य नष्ट झालं, पंडित खंडित झाले, पंडित पांगले गेले, राहिले नाहीत तिथं आणि भोजशालाही राहिली नाही. अशा प्रकारचं वैभवशाली राज्य पुढं पुन्हा मराठ्यांनी ताब्यात घेतलं. पुन्हा मराठे राज्य करू लागले, पुन्हा परमार पवार घराण्याचे वंशज राज्य करू लागले आणि या धारानगरीचा पुन्हा विकास झाला. कधी काळी आपल्याला पाहावंसं जावंसं वाटलं तर धारानगरीमध्ये गडकालिका माता जी माझ्यासमोर आता फोटोमध्ये दिसत आहे, ही तिथं टेकडीवरती किंवा गडावरती स्थापित आहे आणि महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील सर्व परमार पवार घराण्याचे लोक हे धारानगरीला जातात, गडकालिका मातेचं दर्शन घेतात. काही दिवसापूर्वी डॉक्टर निलेश कोरेकर आणि त्यांचा परिवार हा धारानगरीमध्ये जाऊन आला. गडकालिके मातेचं त्यांनी दर्शन घेतलं. धारानगरीतल्या विविध इमारती पाहिल्या, कारण धारचा किल्ला आणि अनेक इमारती प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर धारानगरीमध्ये पवार वंशाच्या समाध्या वृंदावन तिथं आहेत. तेव्हा अशा प्रकारची ही नगरी एक प्रसिद्ध नगरी, वैभवशाली नगरी आणि याचे जे राजे होऊन गेले ते स्वराज्य काळामध्ये उदाजीराव पवार हे पेशव्यांच्या काळामध्ये होते. ते पेशव्यांना मानतच नव्हते. ते म्हणायचे आम्ही छत्रपतीचे नोकर आहोत, पेशव्याचे नोकर नाही. त्यामुळे ते नेहमीच पेशव्यांच्या विरोधात राहिल्यामुळे थोडीशी प्रगती कमी झाली ती धारच्या या घराण्याची. शिंदे आणि होळकरांना पेशव्यांनी जेवढी मदत केली तेवढी धारच्या संस्थानाला केली नाही. तरीसुद्धा स्वाभिमानी म्हणून या राजांचा इतिहासात नेहमीच उल्लेख आहे. सन 1761च्या पानिपतच्या युद्धात धारचे महाराज यशवंतराव पवार यांनी अतुल पराक्रम करून ध्येय ठेवला. अशा प्रकारची ही नगरी आणि ह्या नगरीतले राजे होऊन गेले. तेव्हा या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.